जो आहे तो कपाळापासून मस्तकापर्यंत पुढे आणि ही जी मध्यम आहे ती सहस्रार चक्राच्या टोकावरती ठेवली जाते आणि अंगठा जो आहे तो आज्ञाचक्रावरती ठेवला जातो. आज्ञाचक्र आणि सहस्रार चक्र यांचं कनेक्शन सद्गुरूंच्या हातातूनच पास होतं, अन्यथा नाही. आपलं आपण आपण कोणी करायचा प्रयत्न केला तर ते फेल होतं. तिथे फक्त सद्गुरूंचा कृपानुग्रह वरद हस्तच लागतो. सद्गुरू विण ब्रह्मज्ञान, नाथांनी तर स्पष्टच सांगितलं, सद्गुरू विण ब्रह्मज्ञान सर्वथा नव्हे नव्हे जाण. दोनदा नव्हे नव्हे शब्द वापरला. हे उपनिषदर्थ प्रमाण परमनिर्वाण बोधिले. काय नाथांचे शब्द आहेत. सद्गुरूंशिवाय असं कोणी करू म्हणेल शक्यच नाही म्हटलं, शक्यच नाही. तिथं सद्गुरूच पाहिजे हो. मोरोपंतांची आर्य आहे ना, सद्गुरु वाचुनी वाचुनी, सद्गुरु वाचुनी वाचुनी विफल जिणे यात वाकडे काय. सद्गुरु वाचुनी वाचुनी विफल जिणे यात वाकडे काय. शुक सांगे भागविला, शुक सांगे भागविला, कृष्णे वाहू निलाकडे काय. राम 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 हरे हरे राम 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 रघुत्तम राम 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 सीतापते राम राम. सद्गुरूंशिवाय नाही शक्य म्हणलं. म्हणून प्रभू रामचंद्रांनी वसिष्ठांचे किंवा विश्वामित्रांचे पाय धरलेच नाही. भगवान गोपालकृष्ण परब्रह्मावतार त्यांनी सांदीपनींच्या आश्रमामध्ये देह झिजवला. सद्गुरूंशिवाय शक्य नाही. निवृत्तीनाथांनी असा मस्तकावरती हात ठेवला अहो भूमी तयारच होती. ज्ञानदेव आहेत, ज्ञानेशु भगवान विष्णू. चर्मचक्षू बंद झाले आणि ज्ञानचक्षू उघडले गेले. हो, ज्ञानचक्षू उघडले आणि माऊलींच्या मुखातनं शब्द बाहेर आले. जे पहिल्या पहिल्या माझ्या नमनाच्याच अभंगात मी म्हणतो, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. पंढरीनाथ महाराज, पंढरीनाथ, पंढरीनाथ. चहा प्यायला नाही बहुतेक. इथे एक खरं चहाचा ड्रम ठेवला पाहिजे. मी एक लेखी अर्ज देणार आहे, कारण कीर्तनात गजरच करत नाही लोक. दमून भागून डायरेक्ट तिथे येऊन कीर्तनाला बसायचं म्हणजे केवढं का अवघड गोष्ट आहे, होय की नाही? बरोबर आहे ना? सद्गुरुनाथ महाराज की. आता आला, बरं आला. चहाचं नाव काढलं बाबा, बघा नावात ताकद आहे,
अमृततुल्य.
अमृत होतं. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, चर्मचक्षू बंद झाले आणि ज्ञानचक्षू उघडले. आणि ज्ञानचक्षूंना ते रूप दिसलं, कारण वस्तुस्थितीच अशी आहे हो की ते जे रूप आहे ते जे पाहायचं आहे, खरं सांगू का, ती पाहण्याची गोष्टच नाहीये, ती अनुभवण्याची गोष्ट आहे ना. ती पाहण्याची गोष्टच नाहीये, वस्तूच नाही ती पाहण्याची. कसं पाहणार, पाहणार कसं? त्याला शक्य आहे का या डोळ्यांनी पाहणं? शक्यच नाहीये, तो अनुभवावा लागतो. पण तरीही ज्ञानोबा म्हणतात रूप पाहता लोचन. मग पाहता शब्द का वापरला ज्ञानदेवांनी? पाहता शब्द का वापरला? कारण खरं सांगू का, पाहणे हाही शब्द अनुभवणेलाच समानार्थी आहे. नीट लक्षपूर्वक आहे का? पाहणे ही संकल्पना अनुभवणे याला समानार्थी आहे. ती कशी? ती कशी काय? तर ती अशी आहे. उदाहरण, दृष्टांत आणि सिद्धांत पक्का करूया. दिवाळीचे दिवस आहेत, आणि त्यावेळेला घरी फराळाचे पदार्थ करण्याची पद्धत होती. का हसलात मला काही कळत नाही. त्यावेळेला घरी फराळाचे पदार्थ बनवण्याची जुनी परंपरा घरी काय करत होते, घरी करत होते. चितळ्यांनी अजून ते काही काउंटर उघडलेलं नव्हतं. सांगायचा मुद्दा असा, सुनबाईंनी चिवडा केला, पातेल्यामध्ये ढवळला छान, त्याच्यामध्ये सगळे पदार्थ, खोबऱ्याचे तुकडे, काजू, बेदाणे, ते सगळं घातल्यानंतर तो चिवडा असा छान, त्याच्यात तो घरी केलेला मसाला टाकला आणि तो चिवडा असा छान गरम गरम असा कुरकुरीत केला. आणि तो सग चिवडा झाल्यानंतर एक चिमूट उचलला आणि सासूबाईंच्या हातावरती चिमूट ठेवून सुनबाई म्हणाल्या, सासूबाई पहा बरं मसाला कसा पडलाय याच्यामध्ये, पहा जरा थोडा चव घेऊन पहा. काय म्हणल्या? चव घेऊन पहा. आता इथे डोळ्याचा संबंध नाहीये, चव घेऊन पहा जिभेचा संबंध आहे, रसनेचा संबंध आहे. पण ती रसनाही चव घेऊन पाहते. हा, एखादी कॅसेट किंवा सीडी दिली, जरा ऐकून पहा बरं कसं काय वाटतंय. कानही पाहतात, ऐकून पाहतात. स्पर्शाने सुद्धा जरा स्पर्श घेऊन पाहूया कापड कसं आहे. त्वचा ही पाहते, म्हणून पाहणे हा जो शब्द प्रयोग आहे ना, तो अनुभवणेला समानार्थी आहे, तो अनुभवणेला समानार्थी आहे. म्हणून भगवंत हा अनुभवावा लागतो. जसा गो गोपींनी भगवंताला दशेंद्रियांनी अनुभवलं, प्यायल्या, म्हणून गोभीर पी पिबयते, गोपींनी प्यायलं म्हणून गोपी हा शब्द येतो. दशेंद्रियांनी, गो म्हणजे इंद्रिय, गो नाम इंद्रिय, म्हणून रूप पाहता लोचनी, त्याला डोळ्यांनी अनुभवलं. कोणी अनुभवलं? साजणी. साजणी. आता आली का पंची ही साजणी?
साजणी कोण? साजणी म्हणजे प्रेयसी.
मुक्ताबाई. प्रेयसी.
ज्ञानदेवांनी या ठिकाणी प्रियकर प्रेयसीचा अद्भुत रम्य रूपक वापरलाय हो.
प्रेयसी.
आणि साजणी असा शब्द वापरलाय. साजणी, सुख झाले हो साजणी. आता साजणी कुठल्या कॉलेजमध्ये गेले होते माऊली व्हॅलेंटाईन डे साजरा करा? आणि साजणी हा जो शब्द आहे ना, हा फार महत्वाचा आहे बरं. नुसती प्रेयसी नाही आहे. साजणी म्हणजे नुसती प्रेयसी नाही, आपल्या प्रियकराला भेटण्यासाठी सजून धजून जी निघते तिला साजणी असं म्हणतात. जी सजलेली आहे ती साजणी. सर्व अलंकार घातलेले आहेत, उत्तम उत्तम पोशाख केलेला आहे, चेहऱ्यावरती भेटीची ओढ आहे, अशा अवस्थेतलं त्या प्रेयसीचं जे रूप आहे तिला साजणी असं म्हटलंय. मग ही साजणी कोण? काय सुंदर रूपक वापरलंय माऊलींनी, कमाल आहे. म्हणून उगाच छाती ठोकपणे म्हणतात, माझा मराठाची बोल कवतुके, की तो अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, वाचे बरवे कवित्व, कवित्वी रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शू जाय. म्हणून माऊलींचा हा साजणी शब्द इतका जवळचा आणि लाडका आहे. एका आणखीन एका पदामध्ये माऊली साजणी शब्द इतक्या खुबीने घालतायत. हम्म. तो म्या देखिला साजणी, तो म्या देखिला साजणी, तो म्या देखिला साजणी, योगिया दुर्लभ हो, योगिया दुर्लभ, योगिया दुर्लभ, तो म्या देखिला साजणी, तो म्या देखिला साजणी, तो म्या देखिला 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 माय, देखिला देखिला माय, देखिला देखिला माय, देवांचा तो देव, देवांचा तो देव, फिटला संत हो फिटला संत हो निमाल तुझ पण तो म्या देखिला साजणी, तो म्या देखिला साजणी, तो म्या देखिला साजणी. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजणी, अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासी, बाप रखुबा देवी वरू खूण बाणली ऐसी, तो म्या देखिला साजणी. बऱ्याच जणांनी साजणी या शब्दावर डोकं फोडलंय बरं. काही जणांनी अर्थ लावला म्हणजे साजणी म्हणजे सहा जणी. कुठनं आणल्या सहा जणी कोण? एका विद्वानांनी सांगितलं साजणी म्हणजे मुक्ताबाईला म्हटलंय ज्ञानदेवा.
हो, असं सांगितलंय कशात.
मुक्ताबाईला कसे म्हटलं? मुक्ताबाई हे मुक्ते असं ज्ञानदेवांनी हाक मारली असती तरी चाललं असतं ना, तिला साजणी म्हणण्याचं काय कारण? तर ज्ञानदेवांनी साजणी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नाही, बुद्धीला साजणी म्हटलं.
बुद्धी स्वतः. राईट, बुद्धी.
ज्ञानदेवांनी बुद्धीला साजणी म्हटलंय, बुद्धी.
स्वतः.
पण नुसती बुद्धी नव्हे बरं. म्हणून मगाशीच म्हटलं ना, बुद्ध साजणीचा अर्थ काय? साजणी कारण ही बुद्धी तशी कच्ची आहे हो, तशी कच्ची आहे, ती परिपक्व केव्हा होते? म्हणजे अगदी स्वच्छ भाषेत सांगायचं झालं तर ती वयात येणे, हा जो प्रकार आहे वयात येणे. कारण बुद्धीच्या ज्या स्टेजेस आहेत, बुद्धी, मती, मेधा आणि प्रज्ञा,
वा.
ज्या वेळेला ती प्रज्ञा स्वरूपात येते ना त्यावेळेला ती साजणी होते.
वा.
प्रज्ञानम ब्रह्म असं म्हटलेलं आहे, प्रज्ञानम ब्रह्म. आणि ही प्रज्ञा कशी आहे? श्रुतिवचन आहे ऋतंभरा प्रज्ञा असा शब्द आहे. ही नुसती प्रज्ञा नाहीये, ऋतंभरा प्रज्ञा म्हणजे साजणी. ही ऋतंभरा म्हणजे कोण? पवित्र वस्त्र परिधान केलेली, सजलेली, नटलेली अशी जी बुद्धी आहे ती प्रज्ञा, ती ऋतंभरा.
स्त्री. बुद्धी आहे. वा.
सर्व ऐश्वर्य संपन्न असलेली बुद्धी जी आहे ती प्रज्ञा ऋतंभरा.
ही ऋतंभरा प्रज्ञा. ज्या वेळेला ही ऋतंभरा प्रज्ञा होते ना, कसं आहे, बुद्धी बाहेरच पाहते आणि प्रज्ञा आतलं पाहते. ज्ञानीनच तत्वदर्शिनः. म्हणून ज्ञानदेव इतकं सुंदर वर्णन करतात. आत्मसाधनेवर भाष्य करताना माऊलींच्या नवनोन्मेष शालिनी प्रतिभेला असा बहर येतो. ज्ञानदेव असं म्हणतात ना, या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. बाहेरच्या उपाधीत नटलेलं आहे, पण आतमधलं जे चैतन्य आहे ना ते प्रज्ञा पाहते, ते प्रज्ञा पाहते. म्हणून रूप पाहता लोचनी सुख झाले हो साधणी, तो हा विठ्ठल बरवा. कसा शब्द वापरलाय बा, तो हा, तो जो विश्वात भरलेला आहे ना, अनंत रूपे अनंत वेशे, जो विश्वात भरलाय तो. ज्या वेळेला आपण एखादी लांबची वस्तू दाखवतो तो, आणि जवळच दाखवतो तो हा. तो विश्वात भरलेला जो आहे तो हा, जो समोर विटेवर उभा आहे तो हा विठ्ठल बरवा. विठ्ठल या शब्दाचा जो अर्थ आहे विट विटेवरती जो ठेला तो विठ्ठल,
ठेला विठ्ठल.
तो तो हा विठ्ठल बरवा.
वा.
आणि सद्गुरूंनी मस्तकावर हात ठेवल्यानंतर तो आणखीन ज्या वेळेला जवळ येतो, आता तो हा माधव बरवा. तो म्हणजे जो विटेवर उभा आहे तो, आणि छातीवर हात ठेवून सांगितलेला हा माधव. मा म्हणजे ही प्रज्ञा आणि धव म्हणजे तिचा पती.
पती.
इथे विठ्ठल शब्द नाही वापरला, इथे माधव शब्द वापरला. तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी. ज्या वेळेला विवाह ज्या वेळेला होतो ना, विवाह होतो तो अंतरपाट नावाचा कापडाचा तुकडा तो बाजूला होतो आणि एकमेकांच्या गळ्यामध्ये वरमाला घालतात. त्यावेळेला तो हा माधव बरवा, तो इतका जवळचा होतो. आणि बहुत सुकृताची जोडी, त्यावेळेला तिच्या लक्षात येतं, अरे याची माझी जोडी साता जन्मांची आहे, याची माझी जोडी ही साता जन्मांची जोडी आहे, ही आजची नाहीये. हे केव्हा कळतं? या प्रज्ञेला कळतं ज्या वेळेला ही प्रज्ञा आतमध्ये पाहते. ही प्रज्ञा ज्या वेळेला आतमध्ये पाहते, मा म्हणजे ही प्रज्ञा, धव म्हणजे तिचा पती. हा पती कोण? तर हा आत्माराम. या प्रज्ञेचा पती जो आहे तो आत्माराम. हा कोणी जोडून दिला? तर सद्गुरूंनी मस्तकावर हात ठेवल्यानंतर ही भेट झाली आहे. तत्पूर्वी तो जवळच होता, पण देव जवळी अंतरी भेटी नाही जन्म होतो.
तो जवळच होता पण आतापर्यंत भेट होत नव्हती. ती आता सद्गुरूंच्या कृपेने भेट झाली. आणि मग ही जोडी जमल्यानंतर काय हो, आणि त्यातून आणखीन गंमत थोडीशी आणखीन अशी आहे, माऊलींना जो शब्द वापरलाय सोयरा सज्जन, एकीकडे सद्गुरू असं म्हटलं आणि सज्जन सोयरा, हे सज्जन सोयरा मिळणं कठीण असतं बरं. मग इथे सज्जन सोयरा असं का म्हटलंय माहितीये का? इतकं सुंदर शब्द वापरलाय आमच्या गुरुजींनी सांगितलेली गोष्ट. म्हणले कसं आहे, मुलाची बाजू श्रीमंत आहे, मुलीची बाजू गरीब आहे. मुलगी गरीब आहे, गरीबा गरीब, मुलगा गडगंज आहे, हा आत्माराम गडगंज आहे, पण ही साधनेची या बुद्धीची बाजू जरा थोडीशी कमजोर आहे. मग मुलीचा बाप जो असतो ना तो आपल्या सोयऱ्यांची बाजू म्हणजे मुलीकडच्यांची बाजू कुठल्याही आर्थिक बाबतीत कमी पडू देत नाही, स्वतः पणाला लावतो. का त्या घरची आता मुलगी आपली सून होणार आहे. कुठलीही गोष्ट त्या बुद्धीची काही एखादी एखादी काही वाईट सवय असेल किंवा काही अन्य अन्य बाबतीत थोडी पुण्याईच्या बाबतीत कमजोर असेल, कारण त्याला पुण्याई लागते हो, हा कृपानुग्रह व्हायला पुण्याई लागते. तर तो मुलीचा मुलाचा बाप जो आहे ना, हे आता ही सोयरीक होणार आहे म्हणल्यानंतर कुठंही त्या सोयऱ्यांना मुलीकडच्यांना कुठेही कमी पडू जो देत नाही तो सज्जन सोयरा, जो अडवणूक करत नाही तो सज्जन सोयरा. अन्यथा दुर्जन सोयरे पुष्कळ असतात, ऐन लग्नाच्या मांडवातच आडवं आणणार आहे असे पुष्कळ असतात. पण सज्जन सोयरा तोच की प्रसंगाला स्वतः उभं राहणं आणि तुम्ही काही काळजी करू नका हो, फक्त मुलगी आणि नारळ द्या, मुलगी आम्हाला आवडलेली आहे, तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळा दोन्ही बाजूचा खर्च करू असेही म्हणणारे असतात. असा जो आहे तो सज्जन सोयरा. तसं या परमार्थ मार्गामध्ये सद्गुरू आपल्या शिष्याची कुठलीही बाजू पडू देत नाहीत, त्याला सर्व बाजूंनी उचलतात आणि वरती नेऊन ठेवतात, त्यांना सज्जन सोयरा असं म्हणतात. पूर्वरंग थांबूया. आणि मग अशा सद्गुरूंचा कृपानुग्रह झाल्यानंतर ज्ञानदेव म्हणे अवचित घडले, सद्गुरूंनी दिधले निज बीज.